थंडीचा महिना म्हटलं की आपण नेहमी डिंकाच्या लाडूचा विचार करतो, पण मेथीचे लाडूसुद्धा बनवा. पण मेथीचा लाडू बनवायचं म्हटलं की तुम्हाला असं वाटतं की कडू लागतील, तर काही ट्रिक्स मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, त्यामुळे तुम्हाला कडू न लागणारे हे मेथीचे लाडू तुम्हीसुद्धा बनवून बघा, खूप छान होतात. नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल एक रेसिपी करणार आहे. आजच्या आपल्या रेसिपीचं नाव आहे मेथीचे लाडू. आपण मेथी म्हटलं की विचार करतो की लाडू खूप कडू होतील, मग खायला होत नाही. पण आपण मेथी तर लाडूमध्ये वापरणार आहे, पण मेथी वापरून सुद्धा लाडू खूप कडू कसे नाही होणार यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे परफेक्ट तुमचे लाडू तयार होणार आहेत. अगदी लहानांपासून मोठे सर्वजण खातील अशा पद्धतीचे हे लाडू आहेत. आणि हे लाडू आपली बाळंतिणीसाठी सुद्धा बनवू शकता, लहान मुलांना देऊ शकता. आपल्या कमरेसाठी सुद्धा ह्या लाडूचा खूप उपयोग आहे आणि हेल्दी लाडू आहेत, तर नक्की बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण मेथीचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. त्या अगोदर आपण हिवाळा स्पेशल भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत. अगदी डिंकाचे लाडू, पौष्टिक लाडू, नंतर ड्रायफ्रूट लाडू सुद्धा आपण बनवलेले आहेत. तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की पाहत राहा अनोखी चव चॅनल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मेथीचे लाडू तुम्हाला एकदम सोपे बनवायला हवे, त्यासाठी मी स्टार्टिंगला सुद्धा पूर्णपणे लिस्ट दिलेली आहे, व्हिडिओच्या लास्टला सुद्धा मी लिस्ट दिलेली आहे आणि व्हिडिओमध्ये सुद्धा मी जसं साहित्य घेईल तसं तसं प्रमाण मी तुम्हाला सांगत जाते, तर तुम्ही नक्की बघा व्हिडिओ लास्टपर्यंत, म्हणजे तुम्हाला कळेल हे लाडू कसे बनवायचे आहेत. आता 100 ग्रॅम मी ते किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता खोबरं पहिला आपण भाजून घेऊया. हे सर्व साहित्य भाजताना आपल्याला गॅस एक ते मीडियम ठेवा किंवा स्लो गॅसवरती भाजून घ्या. हे साहित्य भाजायलाच फक्त आपल्याला वेळ जरा जास्त लागतो, लाडू बनवायला फारसा वेळ लागत नाही. हे लाडूतलं जे खोबरं आहे ना आपल्याला व्यवस्थित भाजायचं आहे. जर खोबरं व्यवस्थित भाजलं 2 ते 3 महिने आपल्याला हे लाडू टिकतात. जर खोबरं व्यवस्थित नाही भाजलं तर मग बुरशी येते लाडूला आणि लाडू लवकर खराब होतात. आता खोबरंही छान मस्त भाजून झालेलं आहे, आता काढून घेऊया. आणि आता आपण खसखस भाजून घ्यायचे आहेत. इथे मी 20 ग्रॅम खसखस घेतलेली आहे. ही खसखस भाजताना गॅस एकदम स्लो करायचा आणि स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे. खसखस थोडासा लालसर कलर आला पाहिजे, म्हणजे छान चव येते. हे मेथीचा लाडू असो किंवा डिंकाचा, या खसखसमुळे लाडू खूप छान लागतो. खसखस पण भाजून झालेली आहे बघा, थोडासा लालसर कलर आलेला आहे. आता काढून घेऊया. सगळं साहित्य मी वेगवेगळं काढून घेते. आता आपण मेथीदाणे भाजून घ्यायचे. आपण मेथीचे लाडू बनवतो तर थोडं ऑफकोर्स मेथी थोडी जास्त वापरणार आहे. इथे 50 ग्रॅम मी मेथी घेतलेली आहे. तुम्हाला अजून कडवट हवं असतील तर तुम्ही अजून मेथीचा वापर करू शकता. आणि खूप पण आपल्याला मेथी भाजायची नाही, थोडीशी फक्त 1 ते 2 मिनटं आपल्याला ही भाजून घ्यायची. आता आपण मेथीदाणे काढून घ्यायचे, एका साईडला ठेवायचे. इथं मी हळीव घेतलेले आहे, काही जण याला अळीव म्हणतात, ते मी 50 ग्रॅम घेतले. असं छान बारीक बारीक असतं तर तेही भाजून घेऊ.
हळीवसुद्धा आता व्यवस्थित भाजून झालेलं आहे. बघा छान असं मस्त तडतड उडत आहेत, म्हणून समजायचं की आपले हे भाजून झालेलं आहे. आता काढून घेऊया, पण वेगवेगळं काढून घ्या, सगळं एकत्र करू नका, आपल्याला वेगवेगळं वाटायचं आहे नंतर. कलरही आता चेंज झालेला आहे आणि कढई तापलेली आहे, त्यामुळे आता पटापट भाजलं जाते, फारसा वेळ लागत नाही. आता ते एका साईडला काढून घेतलं. आता इथे मी जवस घेतलेले आहेत 50 ग्रॅम, तर जवससुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीचे दिसतात जवस. हे छोटे छोटे पदार्थ भाजताना आपल्याला कंटिन्यू परतवत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून खाली पडणार नाही आणि वरती उडणार नाही, कारण हे उडतात छोटे छोटे पदार्थ भाजताना. आपण जवस छान भाजून झाले की काढून घेतले. आता खारीक पावडर भाजून घ्यायचे, 100 ग्रॅम खारीक पावडर घेतलेली आहे, ती सुद्धा भाजून घ्यायची. हवं तर तुम्ही सगळे पदार्थ तुपामध्ये भाजून घेऊ शकता किंवा तुम्ही नंतरही तूप ॲड केलं तरी चालतं. आता खारीक पावडर पण मी तूप नाही टाकलेलं, असंच भाजून घेते. खारीक पावडर ही भाजून झाली, मी आता काढून घेतलेली आहे. इथे मखाने घेतलेत मी 50 ग्रॅम आणि 50 ग्रॅम मखानेमध्ये भरपूर मखाने येतात, कारण हे हलके असतात आणि नरम असतात ना, मग आपण थोडे भाजून घेतले म्हणजे कुरकुरीत होतात, म्हणजे आपल्याला वाटता येईल व्यवस्थित. कुरकुरीत होई पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडंसं तूप टाकून भाजून घेते. असं भाजताना एखादा उचलून बघायचा व्यवस्थित भाजलं गेले का. बघा असे पटकन असे तुटले की समजायचं कुरकुरीत झालं आहे. आता आपण आता काढून घेऊया, थोडा वेळ परतायचं त्याच्यातून आणि मग काढून घ्यायचं. कलर पण थोडा चेंज झालेला आहे. आता मखाने काढून घेतलेले आहे. आता काय करायचं, थोडंसं तूप टाकायचं आणि बाकीचं साहित्य आपण जे जे तुम्हाला तळून घ्यायचं ते तळून घेऊ शकता. याच्यामध्ये पहिला डिंक तळून घ्यायचा, थोडं थोडं टाकायचा डिंक, छान असा मस्त फुलतो. हा 50 ग्रॅम डिंकसुद्धा घेतलेला आहे. डिंकी तळून झालेला आहे, आता काढून घेऊया. उरलेला सुद्धा असाच पद्धतीने तळून घेऊया आणि कुरकुरीत छान लागतात ह्या अशा लाडूमध्ये. तूप एकदम कडकडीत तापलेलं असायला पाहिजे, मग त्याच्यामध्ये डिंक तळून घ्यायचा म्हणजे छान फुलतो. जर तापलेलं नसेल तुम्ही त्याच्यामध्ये डिंक टाकला तर मग व्यवस्थित तळला जात नाही, मग कच्चे राहतात. असं एकदम कुरकुरीत मस्त बघा तळून घेतलेलं आहे. आता बाकी जे आपण ड्रायफ्रूट काय मला आवडीनुसार घेतलेले आहे, तिथे 50 ग्रॅम काजू घेतले ते तळून घ्यायचे. कलर चेंज झाला काढून घेऊया. तुमच्या आवडीनुसार टाकायचे म्हणजे ड्रायफ्रूट कुठले पाहिजे ते. मी ते 50 ग्रॅम बदाम घेतलेत, तेही आपण छान तळून घेऊया. अक्रोडी मी आता 50 ग्रॅम घेतलेले आहे, ते सुद्धा आपण तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत.
तळून झाले, मी काढून घेतलेला आहे. पिस्ता 50 ग्रॅम घेतला आहे, तो सुद्धा तळून घेऊया. तुमच्या आवडीचे अजून तुम्हाला काय ॲड करायचे तर ॲड करू शकता याच्यामध्ये. आता पिस्ता पण काढून घेतला. आता याच तुपामध्ये आपण गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठसुद्धा मी 50 ग्रॅम घेतलेलं आहे, तेही भाजून घेऊया. थोड्याशा तुपात भाजा किंवा जास्त तुपामध्ये भाजून घ्या, पण पीठ चांगलं भाजून घ्यायचं. आणि पीठ भाजत भाजत असताना आपल्या ह्या गाठी यायच्या त्याच्या मोडून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून असे गुटड्या जास्त होत नाही किंवा गाठी होत नाहीत पिठाचे. मस्त भाजून झालेलं आहे. मी अजून थोडंसं तूप टाकून भाजून घेणार आहे. पिठाचा कलर असा मस्त चेंज झालेला आहे, मस्त भाजून घेतले. आता पीठसुद्धा काढून घेऊया. बघा छान सगळं काढून घेतलेलं आहे. असं नाही निघालं तर थोडंसं जे भाजलेलं साहित्य त्याच्यामध्ये टाकायचं आणि काढून घ्यायचं. आता मखाणे वगैरे सगळं मी वेगवेगळं करून घेतलेलं आहे. मेथीच्या लाडूमध्ये आपण मेथी वापरली तर ही लाडू कडू कसे नाही होणार, तर त्यासाठी काय करायचे ट्रिक मी तुम्हाला सांगते. हे मेथीदाणे आहेत भाजलेले, थंड झाले की मिक्सरला याची पावडर तयार करून घ्यायची, एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायची आणि ही पावडर भिजेल तेवढं त्याच्यामध्ये तूप टाकायचं. आणि एक्स्ट्रा आपण काही तूप घेत नाही, जे हे आपण लाडूसाठी प्रमाण घेतलेलं आहे, या पूर्ण लाडूसाठी 300 ग्रॅम मी तूप घेतले, त्याच्यातलंच तूप मी वापरते. आणि हे रात्रभर असंच ठेवायचं आणि मग आपण लाडूमध्ये वापरणार आहे, म्हणजे लाडू आपले कडू होत नाही, म्हणजे कडवटपणा कमी होतो. थोडं तरी कडू राहतं, जसं कारल्याला तुम्ही कितीही गोळा थोडं तरी कडवटपणा राहतो, म्हणतात ना अंगचा थोडासा गुण थोडा दाखवतो, पण खूप कडू लागणार नाही, जे तुम्ही खाऊच नाही शकणार असं नाही होणार. आता ते आपण भिजत घातलं, आता खसखस वाटून घेऊया. जे जे बाकीचं साहित्य आपण घेतलेलं आहे सगळं वाटून घ्यायचं आहे. आता आपण एकत्र एक एक वाटेल तसं परातीमध्ये मी काढून घेते. सगळं साहित्य थंड झाल्यानंतर मी वाटायला घेतलेलं आहे. आता आपले जवस पण थंड झाले तेही वाटून घेऊ. त्याच्यासोबतच आपण अळीव पण घेतलेला आहे, दोन्ही एकत्र वाटू शकतो, कारण दोन्हींचं प्रमाण आता कमी आहे ना. याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची. आता तुम्ही सगळं एकत्र साहित्य वाटून घ्याल तेव्हा एकत्र केलं तरी चालतंय. आता आपण ड्रायफ्रूट वाटून घ्यायचे आहेत. थोडंसं जाडसर वाटले, एकदम असं बारीक पावडर केली नाही मी, थोडंसं असं रवाळ ठेवलेलं आहे बघा अशा पद्धतीने. डायरेक्ट तुम्ही असं अजून जाडसर वाटून तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. खूप छान लागतात हे लाडू, थंडीच्या दिवसात खरंच नक्की बनवा. सगळ्यांना छोटा छोटा एक एक लाडू दिला घरातल्यांना तर खूप पौष्टिक आहेत, मस्त वाटतात लाडू खायला, मस्तच. त्यानंतर डिंक पण वाटून घ्यायचं किंवा चुरा करून पण हाताने त्याच्यामध्ये टाकू शकता तुम्ही. थोडं जाडसरच वाटले, खूप बारीक नाही केले मी.
आता आपण मखाने वाटून घेऊया. मखाने आपण छान भाजून घेतले, त्यामुळे मस्त असे मिक्सरला वाटले जात आहेत, तर ते वाटून घ्यायचं. जर व्यवस्थित आपण भाजले नाही तर मग वाटतच नाही मिक्सरला व्यवस्थित. अशी छान बघा पावडर मस्त तयार झालेली आहे. हे बाइंडिंगसाठी आपण ह्या मखाना वापरतो, खायला खूप छान आहे. जर तुम्हाला मखाना नसेल वापरायचा तर गव्हाच्या पिठाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. म्हणजे गव्हाचं पीठ आपण 50 ग्रॅम घेतले, मखाण्याच्या ऐवजी तुम्ही 100 ग्रॅम गव्हाचं पीठ घेऊ शकता. खोबरे छान असं कुरकुरीत झालेलं आहे, तर ते आपण चुरून टाकूया त्याच्यामध्ये. सगळं साहित्य आपण एकजीव करून घ्यायचं आहे. आपण गूळ अजून ॲड केलेलं नाही. सगळं साहित्य आपण एकजीव करून घ्यायचं. आणि काय करायचं, जर तुम्हाला सकाळी जर लाडू बनवायचे आहे तर तुम्ही रात्रीच मेथी भाजून त्याची पावडर तयार करून रात्रभर भिजत घाला आणि सकाळी तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता. किंवा रात्री सर्व साहित्य भाजून ठेवलं तर मिक्सरला वाटून जरी ठेवलं तरी काही हरकत नाही. सकाळी फक्त गूळ आणि ते मिक्स करून लाडू वळवू शकता. आता आपण जी मेथी दाणे रात्रभर भिजत घातले होते ते ॲड करूया. बघा मस्त कशी तुपामध्ये मस्त भिजलेली आहे असे, त्यामुळे लाडू कडवटपणा कमी होतो, खूप कडू लागत नाहीत. मस्तच काढून घ्यायचं आणि त्या वाटीला थोडं चिपकलेलं असतं तर दुसरं ते मिश्रण आहे त्याच्यामध्ये टाकायचं आणि सगळं पुसून घ्यायचं. म्हणजे तूप पण वेस्टेज जात नाही किंवा मेथीदाणे पण आपले पावडर तयार केलेली वाया जात नाही. त्यानंतर गूळ घेतलेला आहे ते मी 300 ग्रॅम. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, पण एवढ्या ह्या 300 ग्रॅम गुळामध्ये छान असे मस्त माझे लाडू तयार झालेले आहेत. आता हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं. थोडी जायफळ आहे ना ताजं ताजं वापरायचं, जिथे गूळ वापरतो तिथे जायफळ घातलं तर चवीला खूप छान लागतं. वेलची पावडर टाकायची, वेलची पावडर पण टाकू शकता याच्यामध्ये. आता मिक्स करून घेऊया. या लाडूसाठी गूळ वापरायचा आहे ना तो छान असा किसून घ्या किंवा सुरीनी कापून घ्या, असा बारीक कापून घ्यायचा म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं, मध्ये मध्ये खडे लागत नाहीत. शक्यतो बारीक बारीक असा किसूनच घ्यायचा. सगळं मिक्स करून झालं. आता जे आपण तूप घेतलेलं होतं 300 ग्रॅम, तर एवढं उरलेलं आहे ते सगळं मी कोमट करून घेतलं आणि याच्यामध्ये ॲड करून घेते. आणि लाडू टिकतात पण खूप दिवस, खायला तर छान आहे. छोटे छोटे लाडू वळायचे. त्याच भांड्यामध्ये थोडंसं मिश्रण टाकून मी घेते, म्हणजे जेवढं आपण तूप घेतलं होतं सगळं आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे. आपण आता हाताने सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, पण तरी एक जीव व्हावा म्हणून काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये पल्स मोडवरती थोडं थोडं फिरवून घ्यायचं.
आणि परातीत एका साईडला ओतून घ्यायचं, आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं. थोडं रवाळ ठेवले, खूप असं बारीक नाही केले, 1 ते 2 वेळा फक्त मी फिरवलं, म्हणजे गूळ फक्त एकजीव झाला पाहिजे ना त्याच्यामध्ये. बघा असं रवाळ वाटते. अशा पद्धतीने सगळं मी मिक्सरला पल्स मोडवरती फिरवून घेतलं. आता पुन्हा एकदा आपण एकदा हाताने मिक्स करून घ्यायचं, एका साईडला परातीत करायचं आणि एक एक लाडू आता वळून घ्यायचा आहे. आता तुम्हाला जसा लाडू हवा छोटा मोठा तशा पद्धतीने लाडू वळून घ्या. शक्यतो डिंक लाडू असो किंवा मेथीचे लाडू असो, आपण छोटे छोटेच लाडू वळतो, कारण एकदम हे एकदम खायचंच नसतं. एक एक छोटा छोटा लाडू सकाळी खाल्ला तर खूप छान आहे. सहजपणे हे लाडू वळले जात आहेत आणि छोटे छोटे लाडू मी वळून घेतलेले आहेत. तर छान वाटतात हे लाडू, तर नक्की ट्राय करून बघा आणि बनवा तुम्ही या थंडीमध्ये मस्तच. अजून एक लाडू मी तुम्हाला वळून दाखवते. आणि तुम्हाला असं वाटलं की म्हणजे हे लाडू वळताना की तुमचं मिश्रण एकदम कोरडं झालेलं आहे, थोडंसं तूप गरम करून टाका त्यात, काही होत नाही, लाडू छान वळला जातो. दुसरा सुद्धा आपला लाडू वळून झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे उरलेले सुद्धा आपण सर्व लाडू वळून घेणार आहे. मस्त झालेत. हा लाडू बनवायला एकदम सोपा आहे, फक्त साहित्य भाजायला वेळ लागतो एवढंच, पण लाडू तुमचा बिघडत नाही, व्यवस्थित आणि पौष्टिक लाडू हे तयार होत आहेत. तर नक्की तुम्ही असे मेथीचे लाडू बनवून बघा. तुमचा पाक कोरडा वाटला तरी तुम्ही त्याच्यामध्ये तूप गरम करून टाका, नाही वळला तर एकदा पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्या, तर लाडू छान वळले जात आहेत. मिश्रण बघा एकदम लाचच्या लाडू आपण आपला हा लाडू छान वळला जातोय. असं नाही झालं की लाडू वळला नाही किंवा काय नाही, तसं पाकाचं खूप टेन्शन असतं. म्हणून अशा पद्धतीचे लाडू ह्या थंडीमध्ये नक्की बनवून बघा. सगळ्या फॅमिलीला मस्त असे पौष्टिक लाडू किंवा मेथीचे लाडू तुम्ही बनवून बघा. लाचचा छोटासा लाडू तयार झालेला आहे, छान मस्तच. सगळे लाडू आपण बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघा किती छान वाटतात हे लाडू. या अगोदरचे आपले डिंकाचे लाडू किंवा पौष्टिक लाडू मस्त झालेले आहेत, तसेही बनवा आणि अशा पद्धतीचे मेथीचे लाडूसुद्धा बनवून बघा. एक लाडू तुम्हाला मी मोडूनसुद्धा दाखवणार आहे, किती छान झालेत बघा, मस्तच एकदम सॉफ्ट मस्त लाडू झालेले आहेत. तर नक्की बनवा. शेवटपर्यंत हा पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. पण असे लाडू तुम्ही नक्की बनवून बघा.
मग कशी वाटली तुम्हाला ही हिवाळा स्पेशल मेथीच्या लाडूची रेसिपी? जर आवडली असतील तर नक्की या हिवाळ्यामध्ये बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्याच बाजूचं बेल आयकॉन आहे, त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.